सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अल्पसंख्याक विभागाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष अल्ताफ पेंढारी मित्रपरिवाराच्या वतीने आज नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 130 गरजू रुग्णांना मोफत चष्मे देखील वाटप करण्यात आले. त्याचबरोबर 130 वृद्ध लोकांच्या करिता आधार कार्ड वाटप करण्यात आली. गुलाबराव पाटील फिजिओथेरपी हॉस्पिटलच्या वतीने या ठिकाणी ऑर्थोपेडिक पेशंटकरिता शिबिराचं आयोजन करण्यात आलं. 80 लोकांनी याचा लाभ घेतला. पृथ्वीराज पाटील यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी पृथ्वीराज म्हणाले, अल्ताफ पेंढारी हे कायम असेच चांगले उपक्रम घेतात. या भागातील नागरिकांना मदत करताना कायम ते अडीअडचणीत धावून येतात. ज्येष्ठ नागरिकांचा आदरही आपली संस्कृती आहे. उतार वयात त्यांना आधार व सेवा देणारी व्यवस्था घराघरात निर्माण झाली पाहिजे. यावेळी संजयनगर, यशवंतनगर, अभयनगर, हडको कॉलनी या भागातील नागरिकांनी महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला. शिबिर यशस्वी करण्यासाठी कासा तियारा अपार्टमेंटमधील फोंडे व कुराडे आणि तेथील रहिवाशांची मोलाची मदत झाली. ज्येष्ठांबद्दलचा आदर व्यक्त करणारा मोतीबिंदू शस्त्रक्रिया, चष्मा व काठी वाटप उपक्रमांबद्दल विविध स्तरातून नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम, माजी नगरसेवक इलाही बारुदवाले, नंदकुमार साळुंखे, राजीव कलाल, रणजित कलाल, श्रीकांत साठे, पैगंबर शेख, मौला वंटमुरे, सुनील भिसे साहेब तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.